नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार एकशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सहाशे चौदा रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.